CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli शहराच्या मध्यभागी आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास अक्षरशः रणांगणाचं उभे राहिले. बोंद्रे पेट्रोल पंप ते टीपी रोडला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर थाटात उभे असलेल्या चिकन विक्री दुकानदारांमध्ये दुपारी साधारण 12 वाजताच्या सुमारास लाठ्या काठ्यांनी तुंबळ हाणामारी झाली. काही क्षणात परिसरात आरडाओरडा, गोंधळ आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार ही भांडणाची ठिणगी 28 ऑक्टोबर रोजी एका लग्न समारंभात लागलेल्या वादातून पेटली. त्याच वादाचे आज रस्त्यावर हाणामारीत रूपांतर झाले. दोन्ही गटातील काही जण एकमेकांवर तुटून पडले आणि रस्त्यावर लोकांची झुंबड उडाली. दरम्यान Chikhli पोलीस स्टेशनचे ठाणेदार संग्राम पाटील व त्यांची टीम घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी वेळेवर केलेल्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.